Welcome, sir. Namaskar. Namaste, sir. आता अकलूज परिषदे निवडणूक चालू आहे तुम्ही अकलूज भाजपाचे अकलूज मंडल कार्यकारिणी सदस्य म्हणून तुम्ही काम करत आहात एकंदरीत एक काय वाटते तुम्हाला या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक ही कोणत्या प्रश्नावर झाली पाहिजे काय वाटतं तुम्हाला मी आकजमध्ये इयत्ता दुसरीपासून शिक्षण घेत आहे गे, गे तीस वर्ष जागं मी आकगजमध्ये राहत आहे माझ्या आईचे व वडील या आकजच्या नवीन बाजार तळावर सहकार महर्षींच्या काळात गावगावी आकगजचे पाणी ऐकत होते माझ्या आईच्या वडगांचं नाव सोमा चव्हाण होतं पण पानके म्हणत होते माझ्या आईच्या वडगाने जुन्या काळात का खांद्यावर कावडीनं आकगज गावची सेवा केलेली आहे तर माझं असं म्हणणं आहे की आकगजमध्ये मोहिते पाटलांची गेली अंदाजे पन्नास साठ वर्ष झाले सत्ता आहे परंतु आकगजमध्ये आणखी काय म्हणाव्या तितक्या सुविधा झालेल्या नाहीत आणि जरी मोहिते पाटलांचे कार्यकर्ते रामबावर टीका करत असतील तरी कार्यकर्ते काय स्वार्थापोटी बोलत असतात पण जो सर्वसामान्य माणूस आहे आकूचा त्यांना आकूचा विकास पाहिजे तो काय कुणाच्या चहाच्या कपामध्ये मिंदा नाही तरी आकूचा विकास हा फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते का जे दैशभाई यांनी उत्तम जानकर साहेबांनी पाटीलवाड्यात जी वक्तव्य केली रामभाऊ सातपुतेचे ते एकदम खोटे आहे दुसऱ्या बाजूने पाहता आकवजमध्ये जे दोन नंबर धंदे आहेत ते मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांचेच आहेत जर आकवजमध्ये हातबट्टीचे धंदे जरी चौका चौकात बघितले तर मोहिते पाटील कार्यकर्त्यांचेच आहेत तर दोन नंबर धंदे माझी दही रेशबाई यांना विनंती आहे की तुम्ही चौकशी करा हातबट्टीचे धंदे कोणते आहे आकूजमध्ये कोणाचे आहेत तुमच्याच कार्य ते बंद करा आणि मग तुम्हाला आकूजच्या मतदारांना मत मागायचा नैतिक अधिकार आहे भारतात भाजपचं विजन रामभाऊ सातपुते साहेबांच्या नेतृत्वामध्ये आकूचा विकास करणे हे आहे आकूजमध्ये जे वर्दळीचं ठिकाण आहे मग ते गांधी चौक असू द्या सदभाऊ चौक असू द्या तिथं महिगाच्या चार पाचशे रोज थांबतात तिथं साधी महिगांना रगवीची सोय नाही जरी मोहिते पाटकाचे अंध बघतं जरी टीका करत असेल तरी आकचा विकास आणि दुसरी गोष्ट आकवजमध्ये झोपडपट्टी आहे व्यंकटनगर आपण पाहिलं आ, नवीन बाजारता आमच्या आईच्या आजोबा राहत होते त्यांना घर मिळत नाही अतिशय दयनीय अवस्था मोहिते पाटलांच्या काळात आकवीची आहे आणि ह्याचा विकास स्वच्छ नरेंद्र मोदीचं जे विजन आहे की आक प्रत्येक घराला प्रत्येक माणसाला स्वच्छ घर मिळलं पाहिजे ते फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते आणि मी वकील एक नूट्रल व्यक्त मत व्यक्त करतो की आकूच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी येणं अतिशय काळाची गरज आहे सर्व महिलांच्या सुरक्षेसाठी आकूच्या विकासासाठी मोहिते पाट भारतीय जनता पार्टीचे सव्वीस नगरसेवक निवडून येणं अतिशय तळमळीनं मी सांगतो निवडून येणं आकूच्या विकासासाठी गरजेचं आहे धन्यवाद